मित्रांनो नमस्कार. अतिशय दुःख होत आहे मित्रांनो, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सातव्या वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे, CMD Madhavji Kusekar साहेब यांनी वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे सगळं सांगितलं मित्रांनो. आणि मुख्यमंत्री साहेबावर आपल्या सातव्या वेतन आयोगावर चर्चा देखील झाली 18 जुलैला. परंतु या ठिकाणी जे सरकार, जे प्रशासन सातव्या वेतन आयोगाची भाषा सच्चिदानंदपुरीसोबत करीत होतं, त्या वेतन आयोगाच्या ग्राफवरच कुठंतरी सर्व संघटनांनी युक्तिवाद 4 तारखेच्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे होता मित्रांनो, परंतु तो केला नाही मित्रांनो. आणि 4 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये फक्त संघटना हीच जबाब सर्व ST कर्मचाऱ्यांच्या मनसुब्यावर पाणी फिरवण्याचं काम संघटनाने केलं असं मला माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. परंतु या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब जर म्हणत असतील वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे, तर त्याच वेतन आयोगाच्या ग्राफवर माननीय सर्व संघटनाने, कृती समितीनं आणि सर्व आमदारांनी त्या ठिकाणी आणि STच्या सर्व पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करून तो वेतन आयोग पदरात पाडून घेणं गरजेचं होतं. परंतु मित्रांनो परत एकदा या ठिकाणी सर्व ST, सर्वसामान्य ST कर्मचारी या ठिकाणी हरल्यागत दिसत आहे आणि परत एकदा सर्व संघटना जिंकलेल्या दिसत आहेत मित्रांनो, कारण त्यांनी ST कर्मचाऱ्यांचं हित न बघता संघटना हित जपण्यामध्ये धन्यता मानली. मला त्याचं काय वाटत नाही, कारण की ज्या कर्मचाऱ्यांसाठी आपण लढतो त्या कर्मचाऱ्यांनी ह्या पगारवाढीसाठी आदल्या उडवल्या. अशा तर पोस्ट पाहिल्या भेटल्या की आम्ही तर 5,000 मागितले होते, आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, खोत पडळकर साहेबांनी 5,000पेक्षा 6,500 रुपये दिले त्यांचे, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आता मला वाटत नाही की जास्त या ठिकाणी मला लढायची गरज राहील मित्रांनो, कारण की तुम्हाला तुमच्या इच्छेपेक्षा जास्त भेटलेलं असेल तुमच्या म्हणण्यानुसार तर मग मी उगाच अनाठाई जे वेळ खर्च करून या ठिकाणी प्रशासन, राज्य सरकार दरबारी भांडण करून किंवा आपलं वेगवेगळ्या पद्धतीतून पाठपुरावा करून वेळ वाया घालवत आहे असं वाटतंय का, की मला असं वाटायला लागलं एकंदरीत तुमच्या सर्वांच्या ह्याच्यावर. कारण की आपल्याला जर कायमस्वरूपी तोडगा पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त हक्काचा सातवा वेतन आयोगाशिवाय पर्याय नाही. परंतु वेतन आयोग सोडून जर तुम्ही असं मधल्या मार्गाने जर जे काय भेटतंय त्याच्यामध्ये जर समाधानी राहत असाल तर त्याला काय पर्याय नाही मित्रांनो. तरी पण मी काय थांबणाऱ्यातला नाही. आपली वेतन आयोगाची लढाई सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांच्या लढ्यानं पुढे चालूच राहणार आहे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.